इतर राजकीय नेत्यांच्या तुलनेत विचार करता तुमच्या व्यक्तिमत्वातला हा सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे की राजकारणाच्या पलीकडे विविध क्षेत्रात तुमचे अत्यंत जीवाभावाचे स्नेही आहेत. म्हणजे अगदी लताबाईंपासून, जावेद अख्तर आणि सलीमबाईंपासून तर अगदी अजय अतुल आणि आनंद इंगळे ह्या मराठी कलाकारांमधल्या तर बहुतेक कलाकारांच्या बरोबर तुमचे.
तुमचा आत्ता आनंद इंगळे वगैरे असा का हात गेला? नाही, लता मंगेशकर वगैरे असं आनंद इंगळे वगैरे असा तोही हात वरती गेला तर चाललं असतं त्याला पण.
लता मंगेशकर. हो, खरं आहे, खरं बरोबर आहे.
याच्यासाठी तरी टाळ्या वाजवाच माझ्यासाठी.
तर मला तुम्हाला असं विचारायचं होतं की आत्ता तुम्ही म्हणालात की मी व्हिज्युअल क्रिएट करू शकतो आणि ते तुमच्या भाषणाचं खूप महत्त्वाचं शक्तिस्थळ आहे. तर ह्या कलावंतांबरोबर असलेली इतकी जवळची मैत्री, याच्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाला जे वेगवेगळे पैलू येतात त्याचा तुम्हाला राजकारणामध्ये उपयोग होतो का निश्चितपणाने? आणि म्हणून तुम्ही इतरांपेक्षा वेगळे असता, वेगळा विचार करता असं वाटतं का तुम्हाला?
नाही, माणसं तुम्हाला खूप गोष्टी शिकवत असतात तुम्ही जेवढे त्यांच्या सानिध्यामध्ये येतात, वेगवेगळ्या क्षेत्रामधले येतात. आता मग उदाहरणार्थ मी तुम्हाला दिदींचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे एक अशा अनेक गोष्टी आहेत दिदींच्या बाबतीतल्या, पण एक गोष्ट मी तुम्हाला जरूर नक्की सांगेन. आपण मराठी लोक हिंदी बोलताना अनेकदा आपल्याकडे तुझे माझे असल्यामुळे आपण हिंदीत मुझे म्हणतो. मुझे क्या लगा. तर एके दिवशी दिदींचा मला फोन आला, त्यांनी कुठेतरी माझा इंटरव्ह्यू बघितला आणि मला म्हणाले, राज मुझे नाही आहे, हे मुझे आहे, मुझे. तर अशा काही गोष्टी ही माणसं शिकवून जातात तुम्हाला आणि त्याचा नकळत तुमच्यावरती तो परिणाम होत असतो. आणि मी आता ठरवलं की आज ह्यांच्याशी आपल्याला मैत्री करायची असं कधीच नाही झालं माझं. ती गोष्ट आपोआप घडलेली आहे आणि ती दोन्ही बाजूनी घडली. म्हणजे त्यांनाही तशा मी कधी या लोकांशी आजपर्यंत कधी राजकारणावरती चर्चा नाही केली आहे. ज्या ज्या क्षेत्रातली माणसं आहेत त्यांच्या क्षेत्रातल्या त्याच विषयावरती बोललेलो आहे आणि त्यांचा मी कधी राजकीय वापर कधी करून घेतलेला नाही. मग माझे मित्र सचिन तेंडुलकर असतील, दिदी असतील, कोणी आशाताई असतील, कोणी सलीम साहेब असतील, कोणी असतील, पण मी त्यांचा कधी राजकीय वापर राजकीय व्यासपीठावरती आणणं किंवा राजकीय गोष्टींसाठी त्यांना वापरणं ही गोष्ट कधी केली नाही. आणि ही गोष्ट त्यांनाही माहिती आहे की हे हा करणार नाही. आणि मला असं वाटतं त्याच्यातनं हे सगळे संबंध उभे राहतात.